श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला जर कुठला नजरदोष लागला असेल किंवा किंवा आपल्या घराला नजरदोष लागला असेल किंवा कुठली नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असेल तर या सगळ्या गोष्टी आपण फक्त दोन खिळे आणि हनुमान चालिसेच्या मदतीने कसं नीट करू शकतो. तर मित्रांनो बघा, आपलं सगळं व्यवस्थित चाललेलं असतं आणि आपलं सगळं व्यवस्थित सुरू असताना अचानक आपल्या घरामध्ये काही प्रॉब्लेम सुरू होत आहेत असे तुम्हाला वाटत असेल किंवा तुमचे नातेवाईक असतील किंवा तुमच्या शेजारचे असतील, मित्रमंडळपैकी कोणाचीही नजर आपल्या घराला किंवा आपल्याला लागली असे तुम्हाला वाटत असेल किंवा आपल्या वास्तूला आपल्या वास्तूमध्ये काही दोष आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे उपाय नक्कीच तुमच्यासाठीच आहेत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. जर आपल्याला असे वाटत असेल की आपल्या आजूबाजूच्या लोकांपैकी कोणाची तरी नजर आपल्या घराला लागली आहे किंवा आपल्या घरातील कुठल्या सदस्याला किंवा आपल्या पूर्ण वास्तूलाच घ नजर लागली आहे किंवा कुठली तरी न नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत आहे किंवा वास करत आहे, तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तो काय आहे हे आपण समोर बघणार आहोतच. अशा परिस्थितीमध्ये आपण त्या समोरच्या व्यक्तीला आपल्या घरी येऊ नको किंवा माझ्याशी काही संबंध ठेवू नका किंवा आमच्या संपर्कात राहू नको असेही म्हणू शकत नाही. पण आपल्याला माहीत आहे की एखाद्या व्यक्तीमुळे आपल्या घरामध्ये असे प्रॉब्लेम सुरू आहेत किंवा बऱ्याच वेळेला आपल्या मनात असतं की हा व्यक्ती माझं चांगलं झालेलं बघू शकत नाही. तर अशा वेळी तुम्हाला एक अत्यंत साधा आणि सोपा उपाय सांगणार आहे. यासाठी फक्त आपल्याला दोन खिळे लागणार आहेत. जे खिळे आपण भिंतीमध्ये ठोकतो असे फक्त दोन खिळे लागणार आहेत. पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, हा उपाय करण्यासाठी जे खिळे आपण घेणार आहोत ते खिळे त्यांना गंज लागलेला नसावा, ते खिळे अगदी व्यवस्थित असावेत. आणि हा उपाय आपल्याला शनिवारच्या दिवशीच करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर कोणतीही वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा किंवा कुठलीही ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. अगदी कोणीही काहीही तुमच्यावर केलं, तुमच्या घरावर केलं, त्याचाही प्रभाव तुमच्यावर किंवा तुमच्या घरावर होणार नाही. आपल्या घरात येणारी प्रत्येक व्यक्ती ही चांगल्या विचारांनीच आपल्या घरामध्ये येते असं नाही. अनेक व्यक्ती आपल्या घराचं किंवा आपलं काहीतरी वाईट करण्याच्या विचाराने सुद्धा आपल्या घरी येत असतात. काही वि वाईट विचार घेऊन सुद्धा आपल्या घरी येत असतात.
अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय जो मी आता आपल्याला पुढे सांगणार आहे आणि हा फक्त आपल्याला एकच वेळेस करायचा आहे, त्यामुळे आपण कोणीही हा नक्कीच करू शकता. पण जे खिळे आपल्याला घ्यायचे आहेत त्याला गंज लागलेला नसावा हे नक्की लक्षात ठेवायचं आहे. शक्यतो काय करायचं आहे की हे दोन खिळे आपल्याला विकत आणायचे आहेत की जे व्यवस्थित असतील, आपल्या घरामध्ये असतील तेही खिळे आपण घेतले तरी चालतील, पण त्यांना गंज लागलेला नसावा या गोष्टीची मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. शनिवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण सायंकाळच्या वेळी सूर्यास्ताच्या वेळीस म्हणजेच प्रदोष काळ म्हणजे काय तर सूर्य मावळतो त्याच्या पंचेचाळीस मिनिटे म्हणजे दीड तास आधी आणि त्याच्या पंचेचाळीस मिनिटे नंतर म्हणजेच दीड तास नंतर ही वेळ असते. हा काळ म्हणजेच प्रदोष काळ, ज्याला आपण दिवे लागण्याची वेळ सुद्धा म्हणतो. तर यावेळी आपल्याला दोन खिळे घ्यायचे आहेत, पण हे खिळे शनिवारी खरेदी करायचे नाहीत हे सुद्धा लक्षात ठेवा. ते आपल्याला अगोदरच खरेदी करून ठेवायचे आहेत. शनिवारी कधीच खिळे खरेदी करत नाहीत. आपल्याला हे दोन खिळे घ्यायचे आणि घराच्या आजूबाजूला आपल्या आसपास जिथे कुठे मारुतीचे मंदिर असेल त्या मारुतीच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचे आहे. मारुतीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर हे जे खिळे आहेत ते मारुतीरायाच्या चरणापाशी आपल्याला ठेवायचे आहेत, जिथे आपल्याला विनंती करायची आहे की मारुतीराया तुम्ही तुम आम्हाला प्रत्येक प्रॉब्लेममधून सुखरूप बाहेर काढा. तुम्हाला जे काही प्रॉब्लेम आहे, कोणाचा काय त्रास आहे, कोणी जे काही करत आहे तुमच्या घरात, यापासून तुमचं तुमच्या घराचं संरक्षण व्हावं, जे काही आहे ते अगदी सगळं सुरळीत व्हावं, तुम्हाला हनुमानजींना बोलून अशी तुमची अशी विनंती करायची आहे. हे सगळं तुम्हाला हनुमानजींच्या समोर बोलून दाखवायचं आहे. त्यानंतर आपण ते दोन खिळे हातामध्ये घ्यायचे आहेत आणि हनुमानजींच्या पायांचा शेंदूर जो असतो तो घ्यायचा आहे आणि त्या खिळ्याला लावायचा आहे. शक्य झालं तर पूर्ण खिळ्याला लावू शकता. त्यानंतर हे खिळे हातामध्ये घेऊन आपण हनुमानजीच्या मंदिरामध्ये बसायचं आहे आणि आपलं जे काही म्हणणे आहे ते बोलायचं आहे. म्हणजेच आपले जे काही इंटेन्शन आहेत ते आपण हनुमानजींना म्हणून दाखवायचे आहेत आहेत. म्हणजेच काय तर हनुमानजींना हेच म्हणायचं आहे की तुम्ही आमचं सर्व संकटांपासून रक्षण करावं किंवा जो काही प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यामध्ये किंवा घरामध्ये चालू आहे या सगळ्यांपासून माझ्या घराचं व माझं व माझ्या पूर्ण कुटुंबाचं रक्षण करा, हेच बोलायचं आहे. आणि तिथे बसून आपल्याला अकरा वेळा हनुमान चालीसा म्हणायची आहे. आता बरेच जण म्हणतील की अकरा वेळा शक्य नाही, मग एक वेळा किंवा दोन वेळा किंवा पाच वेळा म्हटलं तर चालेल का? तर नाही.
हे बघा, आपल्याला हे खिळे अभिमंत्रित करायचे आहेत. ते खिळे जे निर्जीव आहेत त्यामध्ये आपल्याला प्राण टाकायचे आहेत. आपण जर त्यामध्ये प्राण टाकले तरच ते आपल्यासाठी काम करेल. त्यामुळे अकरा वेळा हनुमान चालीसा म्हणणे हे अनिवार्य आहे. ते तुम्हाला अकरा वेळा म्हणावीच लागेल. जर तुम्हाला हनुमान चालीसा येत नसेल तर तुम्ही ती मोबाईलवर अकरा वेळा ऐकू शकता, हनुमान चालीसा ऐकूसुद्धा शकता. पण तुम्हाला पूर्ण मन लावून हे सगळं करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरी यायचं आहे आणि आपल्या घराचं प्रवेशद्वार, मुख्य दरवाजा जो आहे जिथून आपण प्रवेश करतो त्याच्या साईडला ते दोन खिळे दोन्ही बाजूंनी ठोकून द्यायचे आहेत. आपल्या दारात वरच्या साईडला आपल्याला ते ठोकायचे आहेत. तुम्हाला जर वाटलं की बाबा हे खिळे तुम्हाला जर वाटलं की बा हे खिळे मला चेंज करायचे आहेत तर ते तुम्ही नक्कीच करू शकता. फक्त तुम्हाला हे खिळे चेंज काढल्यानंतर वाहत्या पाण्यात किंवा कुठल्याही रिका वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. फक्त ते खिळे काढल्यानंतर तुम्ही त्यांना वाहत्या प्रा पाण्यात प्रवाहित करा किंवा कुठल्या तरी रिकाम्या जागेत पुरून टाका, दाबून ठेवा. तुम्हाला जर असं वाटलं की परत असेच खिळे आपल्याला लावायचे आहेत तर व वरील जो उपाय सांगितला आहे तोच परत तीच सगळी प्रोसेस करून ते खिळे परत तुम्ही आपल्या दाराला लावू शकता. नक त्यानंतर आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, निगे निगेटिव्हिटी किंवा जो काही किंवा जो काही नजरदोष वगैरे आपल्या घराला जे काही लागलेले असतील ते सर्व नीट होईल व आपल्या घराचे संरक्षण स्वतः हनुमानजी करतील. अशी कुठलीही वाईट शक्ती यानंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कॉमेंटमध्ये जय हनुमान नक्की लिहा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.